नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्राऊन राईसपासून म्हणजेच उकडीच्या तांदळापासून मेथीचे लाडू. उकडीच्या तांदळामध्ये पांढऱ्या तांदळापेक्षा अधिक पौष्टिक तत्वे असतात. उकडीचे तांदूळ ग्लुटन फ्री असल्यामुळे डायबिटीजसाठी हा तांदूळ अत्यंत उपयुक्त आहे. उकडीच्या तांदळामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असल्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी व पचनासाठी उपयुक्त आहेत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो उकडे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून आहेत ना पंख्याखाली एक दिवस वाळवून घेतलेले आहेत. अर्धा किलो बारीक चिरून घेतलेला गूळ, पाव किलो किसून घेतलेलं खोबरं, पाव किलो खारीक पावडर, पाव किलो तूप, 150 ग्रॅम मेथी, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम हलीम. गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवलेली होती. आपली कढई ना आता गरम झालेली आहे. त्यात आपण ना तांदूळ टाकून घेऊया. मंद गॅस करून आहे ना तांदूळ आपण असे ना सतत ढवळत राहूया. तांदूळ छान असे फुलेपर्यंत ना भाजायचे आहेत. आता आपण मंद गॅस ठेवून ना 15 मिनिटं तांदूळ भाजून घेतलेले आहेत. तांदूळ भाजले कसे समजायचे, तर तांदूळ भाजत आले ना काय थोडासा फटफट आवाज येतो, तेव्हा आपण समजायचे की आपले तांदूळ ना चांगले भाजले आहेत. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया आणि थंड करण्यासाठी डिशमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये ना आपण बदाम आणि काजू असे थोडे चांगले भाजून घेऊया. आता आपले काजू बदाम छान भाजून झालेले आहेत. थंड करण्यासाठी आहे ना एका डिशमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण मेथी थोडी गरम करून घेऊया. मेथी जास्त भाजायची नाही आहे, नाही तर कडवट होते. फक्त आपल्याला सुगंध येईपर्यंत ना थोडीशी मेथी गरम करून घ्यायची आहे. मेथीसुद्धा आता छान अशी गरम झालेली आहे. थंड करायसाठी ना आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण हलीमसुद्धा भाजून घेऊया. आता हलीमसुद्धा आपला भाजून झालेला आहे. आता आपण एका परातीत काढून घेऊया. आता सुकं खोबरंसुद्धा भाजून घेऊया.
सुकं खोबरं भाजताना आहे ना गॅस मंद ठेवायची आहे आणि ना असं सतत जरा ढवळत राहायचं आहे. सुकं खोबरं ना करपायला नाही द्यायचं आहे. आता आपलं सुकं खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ना परातीत काढून घेऊया. आता खारीक पावडर पण भाजून घेऊया. सर्व पदार्थ भाजताना आहे ना गॅस मंदच ठेवायचे आहे. खारीक पावडर पण छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण ना परातीत ओतून घेऊया. आता आपण तूप घेतलेलं आहे ना, ते आपण अर्ध तूप आता यात टाकून घेऊया. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालेलं आहे. आता आपण ना थोडं थोडं असं ना डिंक टाकून तळून घेऊया. एका वेळी जास्त असं डिंक टाकायचं नाही आहे, मग एकत्र होऊन ना व्यवस्थित असं फुलत नाही, त्यामुळे ना असं थोडा थोडा टाकून ना आपण छान असा फुलवून घ्यायचा आहे. आता आपण या मिश्रणावरती टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण असा सर्व डिंक ना तळून घेऊया. आपला सर्व डिंक असा तळून झालेला आहे. आता काजू बदाम पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपण ना मिक्सरला त्याची बारीक अशी पावडर करून घेऊया. मेथीसुद्धा थंड झालेली आहे, ती पण ना बारीक पावडर करून घेऊया. काजू बदामची बारीक अशी पावडर करून झालेली आहे. आता आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. मेथीची सुद्धा बारीक पावडर करून झालेली आहे. आता आपण ना या मिश्रणात ओतून घेऊया. आपले उकडीचे तांदूळ ना पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मिक्सरला ना मी लावून याचा बारीक असा रवा करून घेणार आहे. आता आपल्या उकडीच्या तांदळाचा रवा पाडून झालेला आहे. हे बघा, बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे पाडायचा आहे. आता आपलं डिंक तळून उरलेलं तूप आहे ना, त्याच कढईमध्ये आपण आता हे ना तांदूळ असे छान खरपूस भाजून घेऊया.
गॅस ना मंदच ठेवायचे आहे. आता तांदळाचा रवा भाजून आहे ना 5 मिनिटं झालेली आहे. आता आपलं ना थोडं उरलेलं तूप आहे ना ते टाकून घेऊया. आता परत ना आपण 10 मिनिटं बारीक गॅस करून ना सतत ढवळत राहून ना खरपूस असं भाजून घेऊया. आता 10 मिनिटं झालेली आहेत. उकडीच्या तांदळाचा रवा आहे ना छान असा खरपूस भाजलेला आहे आणि आपण ना तांदूळ पण छान असे भाजून घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला ना 15 मिनिटं तांदूळ भाजायला लागले आणि उकडीच्या तांदळाचा रवा भाजायला ना 15 मिनिटं लागलेली आहेत. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. आता आपण या मिश्रणावरती ओतून घेऊया. आता आपण गूळसुद्धा टाकून घेऊया. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. थोडं थंड झालं ना की मग आपण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण ना मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घेऊन ना आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. एका वेळी जास्त असं मिश्रण घ्यायचं नाही आहे, थोडं घेऊन फिरवायचे आहे. आता आपण मिश्रण व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण ना एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण या मिश्रणाचे ना लाडू वळून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकाराचे ना लहान मोठे असे आपण लाडू वळून घ्यायचे आहे. जास्त वळायची सुद्धा गरज लागत नाही, असं थोडं थोडं ना मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि लाडू ना असा गोल गोल हातावर फिरवायचा आहे. हे बघा, आता आपल्या उकडीच्या तांदळाचे लाडू अशा पद्धतीने सर्व करून घेऊया. आता आपण दुसरा सुद्धा लाडू करून घेऊया.
अशा पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेऊया. अशा प्रकारे पौष्टिक गुणांनी परिपूर्ण असे उकडीच्या तांदळाचे मेथीचे लाडू तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.